तुम्ही हा भाजीपाला असला मागून आणलाय काय कुणाला भीक मागून? आ? आणि त्याच्यामध्ये अर्धी कोथिंबीर सडकी, निवडून निवडून काढली पहिली गड्डी, म्हणले एखादी आली असून, दुसरी बी तशीच, ती मेथीची भाजी बी तशीच.
अगं हे भाजी
तुमच्याकडे पैसे नाही तर तुम्ही रोड रोडनी रोड रोडनी मागत हिंडतात का, मला हे द्या, मला एक टमाटर दे, मला एक बटाटा दे म्हणून?
अगं फ्रेश आणलं एकदम.
कशाचं फ्रेश आहे ते? सगळं खराब झालेलं माळवं घेऊन आलात तुम्ही. खरं सांगा, तुम्ही फुकट मागून आणलंय ना हे?
350 रुपये घातलेत मी जरा.
मग दोनच टमाटे, एक बटाट, एक मिरची, एक ढोबळी मिरची, एक ह्या जातीची मिरची, एक त्या जातीची मिरची. आ, काय हे? कोणत्या प्रकारचा हे बाजार आहे?
अगं निवडून-
अहो, कुठं पण आपण घेतलं का पैसे देऊन पावशर छटाक ही पद्धत असते. दोन दोन चार तरी दोन चार बटाटे यावत सेम. बरं, सेम बटाटे जाऊ द्या, मिरच्या दोन चार यावत ना सारख्या. एक तसली ढबुनी मिरची, एक तसली लांबकी मिरची.
अगं तर मग मागून नाही आणलं ते, निवडून आणलंय. निवडून कळतं तुला?
कसलं कसलं निवडून आणले तुम्ही?
आता 100 पुरीमध्ये मी तुला कसं निवडलं लग्नासाठी?
अहो पण ते बरं, मेथीची भाजी हा.
1000 पोरामध्ये तो मला कसं निवडलं लग्नासाठी?
मेथीची भाजी खराब झालेली अर्धी गड्डी चांगली, अर्धी गड्डी चांगली का म्हणून नाही आणली?
मग
आणि ती चांगली आहे, त्याच्यात मी सगळे पिवळे पानं इथं.
होत असतं खाली वर, त्याला काय?
खाली वरी काय तुम्ही? अहो, एक त्याच्यातलं एक बी खाण्यासारखं नाही ना.
बरं जाऊन दे, असं असं तरी आपण इथं कुठं खातो, तिकडं होत ना मामाकडं.
म्हणून तुम्ही असला बाजार. मी आता करणार होते ना आठवड्यामध्ये स्वयंपाक, आता तेल ते बी तुम्हाला उद्या सकाळी सांगणार होते ना.
आणि नका जाऊन दे, कुठं ताण करीत बसते का हेच.
हो ना, ह्याच्यामुळे तर तुम्ही बाजार असला नासका सडका घेऊन आलात ना, भीक मागून इथून तिथून ह्याच्याकून त्याच्याकून घेऊन
आता हेच हेच काय कर, बाजार तिकडे घेऊन जा, त्यांना म्हणावं जावायने आणलाय.
आलात. असला नासका बाजार तिथे घेऊन जाऊ का?
नास काय का तो?
मग काय?
आणणार कवाच नाव ठेवायचं नाही.
अन्न अन्न नाहीच ते, तर ते सगळं खाली. तुम्ही एवढ्या उशिरा बी आणलाय ते माळेवाल्याने फेकून दिलेलं घेऊन आला तो तुम्ही. उरलेलं फेकून देते ते.
निवडून आणलाय. निवडून आणलाय का?
हा, निवडून आणलाय ना तुम्ही, एकदम बरोबर आहे. तुम्ही हो निवडूनच आणलाय. फेकून दिलेले गट्टे असतात का, त्यातलं एक एक निवडून आणलं.
म्हणजे कुठं चांगलं कुठं वाईट नसतं का, तसलं चांगलं चांगलं आणलंय.
हो ना. चांगलं ते गट्टे नसतात का फेकून दिलेले, दुटे दुटे शेवटी जाताना देते फेकून माळव्यावाले.
कुत्ते.
त्यातलं हा खुते, तर ते निवडून निवडून घेऊन आलात ना.
अगं कुत्ते ते खुत्ते नाही ते.
तुम्हाला लाज वाटायला पाहिजे हो थोडी. तुम्हाला मी 200 रुपये दिले ते बाजाराला, ते कुठे येतं?
आणि हे काय आहे, 150 माझ्या पदरचे घातले.
हे फुकट आणलंय तुम्ही हा, फेकून दिलेले पैसे कुठे येतं?
आणि ते घोडी शेव आणलेली.
घोडी शेव ती बी मागून आणली, त्या बाळू भैयाकडून मागून आणतात, भिकाऱ्यासारखं जाऊन उभा राहतात. त्यांचे कस्टमर बी त्यांच्यापाशी जाऊन देत नाही. तिथं इकडून चाललं की हा थांब, ते त्याच्यापेक्षा ते पावशर छटा खावाली करते. तर दररोजच आहे तुमचं, मला काय माहिती नाही काय?
अगं फ्रेश आणले ना घोडी शेव.
ती तुम्हीच खा घोडी शेव तुमची, आणि हे सगळं बी तुम्ही एकटे खा.
माझं मी खाईन.
हा, तुम्हीच खा, आम्हाला ते नको.
जाऊन दे.
पैसे द्या वापस, मी माझा फ्रेश आणते उद्या.
ह्याचीच मला भाजी बनवून ती, माझं मी आनंदाने खाईन. मी कधीच माजोडा माणूस नाही मी.
हा, मग काय करा?
मी खाऊन माजन पण फेकून का माजणार नाही.
मग काय करा? शेंगदाणे, तेल, मीठ.
आणतो का?
उद्या घेऊन या भाजीसाठी.
त्याला काय, आत्ता आणतो ना.
बरं, आता आणा जा.
स्वतःच्या पैशाने आणा, माझ्याकडून पैशाची अपेक्षा करू नका.
अगं, माझ्या स्वतःच्याच पैशाने आणणार आहे.
स्वतःच्याच पैशाने.
मी काय भिकारी भिकारी काय?
भिकारी नाही तुम्ही, एक नंबरचे भिकारी. दाखवू का तुमची इज्जत? दाखवू का? किचन मध्ये काय आहे का सामान? दाखवू का? कसे पिठ बांधू बांधू आणता सासरवडीतून, दाखवू का?